नमस्कार मित्रांनो, मी दिलीप केने आणि आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की एम डी एम राष्ट्रीय मध्यान्ह भोजन योजना या योजनेअंतर्गत मागील दिवसाची जी शालेय पोषण आहाराची back date entry आपल्या मोबाईलवर होत नव्हती, ती आता सुरळीतपणे चालू झालेली आहे. आणि ती back date entry कशा प्रकारे घ्यायची, जेणेकरून आपल्याला आपली संपूर्ण शालेय पोषण आहारची राहिलेल्या दिवसाची माहिती नोंदवता नोंदवता येईल, यावर आपण सविस्तर प्रकाश टाकणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी गुगल किंवा क्रोममध्ये गेल्यानंतर या ठिकाणी एम डी एम स्कूल जरी तुम्ही टाईप केलं, या ठिकाणी बघा, एम डी एम पोर्टल जरी टाईप केलं तरी या ठिकाणी एक साईट ओपन होते. ती साईट आहे education dot Maharashtra dot government in. यावर आपण क्लिक करून घेऊ. मी एकदा यावर क्लिक करून घेतो. आपण सुद्धा हीच साईट ओपन करायची आहे. यानंतर आपली दुसरी स्टेप, या ठिकाणी मी यावर क्लिक केलेलं आहे. यानंतर या ठिकाणी मित्रांनो, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, या ठिकाणी युजर I D आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकायचा, या ठिकाणी खाली पासवर्ड टाकायचा. या ठिकाणी आपण मित्रांनो कॅप्चा टाकून घेऊ. मी या ठिकाणी कॅप्चा टाकून घेतो. जर कॅप्चा आपला घेत नसला तर रिलोड कॅप्चा करायचा. मी या ठिकाणी कॅप्चा टाकून घेतोय. या ठिकाणी मित्रांनो, कॅप्चा टाकल्यानंतर आपण पुढची स्टेप बघणार आहोत. या ठिकाणी बघा, मी कॅप्चा टाकलेला आहे. याला आता मी लॉग इन म्हणतोय. लॉग इन सक्सेसफुली झालेला आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारची स्क्रीन येईल. या ठिकाणी चेकबॉक्स आलेला आहे, I have read all the information. यावर राईटची क्लिक मार्क करायची आहे आणि सबमिट म्हणायचं आहे. सबमिट झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला ज्या दिवसाची आपली मागील दिवसाची पोषण आहाराची entry घ्यायची राहिलेली आहे, तर या ठिकाणी होमचं बटन आहे, M D M daily attendance दुसरं बटन आहे. तर M D M daily attendance यावर क्लिक करायचं. या ठिकाणी या ठिकाणी खालच्या साईडला M D M daily attendance लिहून आलेलं आहे. यावर मी क्लिक करतोय. आपण सुद्धा क्लिक करून घ्यायचं आहे. M D M daily attendance यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी त्याला काढून घेऊ आपण आणि माझ्या माहितीनुसार मार्च महिन्यापर्यंतचीच आपल्याला.
सुविधा दिलेली आहे भरण्यासाठी. तर मी मागचे महिने कोणते ओपन होतात ते या ठिकाणी बघतोय. या ठिकाणी बघा एक कॅलेंडर दिला आहे, एम डी एम डेट, म्हणजे सोळा तारखेची भरायची आहे का, म्हणजे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसची. पण आपली सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस ही करंट महिना आहे एप्रिलचा, ती मला भरायची नाही आहे, मला मागची भरायची आहे. मग आपण काय करू, या ठिकाणी जे हे कॅलेंडर आहे तारीख दाखवते आहे, या तारखेवर आपण क्लिक करू. मी क्लिक करून बघतोय. या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कॅलेंडर दिसत आहे. या ठिकाणी अशा प्रकारचं हे कॅलेंडर आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी इकडे एक बाण आहे आणि तिकडे एक बाण आहे. तर या बाणावर आपण क्लिक करू किंवा बाणावर क्लिक जर नाही केलं तर या ठिकाणी महिना निवडून घेऊ आपण. आता माझी एक entry राहिलेली आहे फरवरीची, हा एक डेमो आहे. आता मागील फरवरीची entry घेते की नाही घेत मला माहित नाही, परंतु हा मार्च महिन्याची सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिली आहे. अशा प्रकारचा आदेश आपल्याला होते. तर या फरवरीवर मी क्लिक करून घेतोय, कारण माझी मार्चची ऑलरेडी entry भरलेली आहे. तर फरवरीला सतरा फरवरीची माझी एक entry राहिली होती, तर या सतरा फरवरीवर मी क्लिक करतोय. या ठिकाणाहून तारीख हे बघा, या ठिकाणी ही माझी सतरा तारीख, यावर क्लिक करतोय. या ठिकाणाहून मी महिना घेतलेला आहे आणि इकडे साल आहे. तर या सतरा तारखेवर मी आता क्लिक करतोय. सतरा तारखेला क्लिक केल्यानंतर सतरा फरवरी दोन हजार पंचवीस या दिवशी आपण कोणता मेनू शिजवला तर तो या ठिकाणाहून निवडून घ्यायचा आहे. या ठिकाणी समजा आपण वाटाणा शिजवला असेल किंवा जे काही शिजवलं या त्या दिवशी तो मेनू या ठिकाणाहून निवडून घ्यायचा. या ठिकाणी आपल्या शाळेचा उपस्थित पट त्या दिवसचा किती होता तो टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेतोय, आपण सुद्धा टाकून घ्यायचा आहे. आणि हे टाकल्यानंतर या ठिकाणी वर्ग दुसरीचा पट टाकायचा. दुसऱ्या वर्गाचा पट टाकल्यानंतर आपण वर्ग तिसरीचा पट टाकून घेऊ. तिसरीचा पट टाकल्यानंतर आपण चौथ्या वर्गाचा पट टाकून घेऊ. चौथ्या वर्गाचा पट टाकल्यानंतर आपण या ठिकाणी पाचव्या वर्गाचा पट टाकून घेऊ. या ठिकाणी आपले एक ते पाच संपूर्ण वर्गाचे पट टाकलेले आहे आणि या ठिकाणी आपली पटसंख्या आलेली आहे. ही पटसंख्या आली. आता हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक बटन आहे, हे बघा मी आपल्याला दाखवतोय.
हे अपडेटचं बटन आहे, यावर क्लिक करायचं. अपडेटच्या बटनावर आपण क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी सेव्ह सक्सेसफुली येईल. हे बघा मित्रांनो, डाटा सेव्ह सक्सेसफुली. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपली मागील दिवसाची राहिलेली entry, back date entry म्हणजे शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत जी आपली entry राहिली होती ती अशा प्रकारे भरू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.